Hello friends, Sunetra Vlogs मध्ये आपले आज पुन्हा एकदा खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार, आपल्या शॉपचं नाव आहे महेश जाधव बंधू रुखवतवाले. गेले अनेक वर्ष आपण रुखवताच्या आणि सगळा मुंजीचा रुखवत, लग्नाचा रुखवत, साखरपुडा तसेच विविध प्रकारच्या वस्तूंचं म्हणजे घरासाठी जे डेकोरेशनचं लागतं त्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळण्याचं हे एकमेव ठिकाण आहे. Address आहे जाधव बंधू रुखवतवाले, बाबू गेणू चौक, आर्यन पार्किंग बेसमेंटला. मुलीचा रुखवत जो दिला जातो त्याची इथून आम्ही सुरुवात करतो.
अच्छा.
हे जे सौभाग्य अलंकार आहे, आईचा निरोप आहे आणि सप्तपदी, हे शंभर रुपयाला तीन आहेत.
हम्म.
त्यानंतर तुळशीचे अनेक प्रकार आहेत. तुळस तुम्हाला साधे पुठ्ठ्यामध्ये, ॲक्रॅलिक मध्ये ह्या शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत, ते साडेपाचशे रुपयापर्यंत तुम्हाला अवेलेबल आहे.
अच्छा, खूपच छान. बरं, बरोबर
इथे सनई चौघडा आहे, त्याची किंमत एकशे पन्नास आहे. डोली आहे, डोलीच्या किमती पण तुम्हाला शंभर रुपयापासून अगदी साडेपाचशे पर्यंत, म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये व्हरायटी आहेत.
बरोबर, हां हां, बरोबर,
हे ओटीचं सूप आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता वेगवेगळे कलर्स आहेत.
खूप छान.
ह्याच्यामध्ये पण साध्या पाहिजे तर साध्याही आहेत. अगदी साठ रुपयापासून ओटीचं सूप स्टार्टिंग आहे.
अच्छा. हम्म हम्म
हे बघा, हे बघू शकता, हे साठ रुपयाला आहे.
हम्म बरोबर.
त्यानंतर पान सुपारी आहे, हे साठ रुपयाला आहे.
हम्म हम्म हम्म
सप्तपदीसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या आहेत,
अरे वा, खूपच छान.
तर ह्याची पण व्हरायटी आपल्याकडे भरपूर.
हम्म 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 बरं.
हे एकशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशा अवेलेबल आहेत.
हम्म हम्म
त्याच्यानंतर हे खिरींचे प्रकार आहेत. हे खिरींचे प्रकार मुंजीसाठी पण लागतात आणि लग्नाच्या रुखवतीत पण दिले जातात.
बरोबर बरोबर.
तर ह्याची किंमत तीनशे पन्नास ला आहे हा पूर्ण सेट.
हम्म हम्म
हे शेवाईपासून बनवलेलं आहे.
हे शेवईपासून बनवलंय.
हम्म शेवायांचं साडी, खण, आंबाडा आणि वेणी असा पूर्ण सेट येतो.
अच्छा, खूप छान, मस्त मस्त.
ट्रे मध्ये पॅकिंग दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर बघू शकता रुखवताच्या भरपूर वस्तू आहेत. इथं कापूस डॉल आहे, कापसापासून बनवलेलं, ते एकशे पन्नास ला आहे.
हम्म हम्म हम्म
आईस्क्रीमच्या काड्यांचं घर आहे.
इकडे पण मोठी आहेत घरं.
हो. त्यानंतर हे हळदी कुंकाचे करंडे आहेत, तुम्ही बघू शकता. हे फायबर मध्ये पण आहेत आणि लाकडी पण आहेत.
हम्म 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 हम्म
हे वीस तीस रुपयापासून स्टार्टिंग आहेत.
अच्छा,
त्यानंतर हे रुखवतासाठी आणि मुंजीसाठी लागणारे लाडू आहेत.
बरोबर. हे पण डोलीचे प्रकार आहेत.
हा, हे डोलीचे प्रकार आहे. बैलगाडी आपल्याकडे एकशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे पोत्यांचे.
प्लस अच्छा, आणि त्याच्यावरती असे पोते पण ठेवलेले आहेत. खूपच सुंदर. डोलीचे खूप प्रकार आहेत, लहान मोठे. आणि बैलगाडी पण बघू शकता, बरीच व्हरायटी आहे. मस्त, अगदीच खूपच छान आहे. आणि इथे तुळशी वृंदावन मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहे.
हो, ॲक्रॅलिक मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
खूप छान. अच्छा, हा हा
औक्षणाची ताट आहेत ही, ही पण तुम्हाला रुखवतामध्ये वापरली जातात किंवा सणांना वगैरे पण तुम्ही वापरू शकता.
हा हा हो हो,
दोनशे पन्नास पासून डिझाईन आहेत.
बरोबर. यातही बरीच व्हरायटी आणि सगळे डिझाईन सगळे डिझाईन अगदी वेगवेगळे आहेत. आणि अच्छा,
हे करवा चौथसाठी लागणारं ताट आहे, तर हे पण डेकोरेटिव्ह आहे, बघू शकता तुम्ही.
बरोबर, खूपच छान. बघा, करवा चौथ साठी लागणार ताट, तांब्या, चाळणी, चाळणी, पूर्ण ताट, खूप छान.
हम्म हो, चाळणी आणि पूर्ण ताट. हे की होल्डर आहेत,
हा, खूप सुंदर.
त्याच्यामध्ये मिरर विथ की होल्डर असं दिलंय डिझाईन.
वा वा, हा हा, हो, इकडे हो, खूप छान.
तुम्ही बघू शकता भरपूर डिझाईन आहेत. आणि सुनमुखासाठी लागणारा आरसा,
मस्त.
त्याच्यामध्ये पण शेप आणि डिझाईन आहे.
त्यातही व्हरायटी आहे. इथे सिल्वर कोटिंगचे ताटं सुद्धा आहे आणि संध्यापात्र सुद्धा आहे सिल्वर कोटिंगचं. खूप सुंदर. इथे स्वामींची मूर्ती पण आहे, भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता सोबत आणि सोबत हनुमंतराय. खूप छान अशा या मूर्ती आहेत इथे.
गृहप्रवेशासाठी जे लागतं, म्हणजे नवरी जेव्हा घरी जाते तेव्हा हे लागणारं माप आहे ओलांडायचं, तर शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे, शंभर एकशे पन्नास.
हा हा हम्म हम्म अच्छा हा, आणि त्यातही डिझाईन आहेत बघा, मस्त.
हा, डिझाईन भरपूर आहेत. पारंपरिक पद्धतीचं तांबा आणि पितळचं पण तुम्ही बघू शकता.
हो, खूप सुंदर.
त्याच्यामध्ये पण अर्धा किलो आणि एक किलोचं माप आहे.
अच्छा
नवरदेवासाठी लागणारा कर करा आहे, त्याच्यामध्ये पण मोती कलर, गोल्डन.
अच्छा.
ही सिल्वर कोटिंगची ताट आहे, तुम्ही कन्यादानासाठी पण वापरू शकता.
हम्म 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 याची काय किंमत आहे साधारण?
हे हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे. खूप.
आणि त्याच्यामधले जर तुम्ही छोटे पाहिलेत तर अगदी दोनशे तीनशे पासून पण स्टार्टिंग आहे.
हा हा अरे वा
साईज नुसार आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत.
वा, छानच.
ह्या नवरीसाठी लागणाऱ्या, नवरी आणि नवरदेवसाठी दोन दोघांसाठी लागणाऱ्या मुंडोळ्या आहेत.
हम्म हम्म हम्म
आता ज्या नवीन आल्यात तारेमध्ये गुंफलेल्या, त्याच्या सगळ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
हा हा त्या पण व्हरायटी, सगळे डिझाईन आणि वेगवेगळे आहेत. शिवाय हा बघा, इथे आपण बघू शकतो लुक कसा येणार हे घातल्यानंतर, त्याचे सुद्धा यांनी इथे फोटो ठेवलेले आहेत. इथे सुद्धा काही व्हरायटी आहेत. भरपूर व्हरायटी मुंडावळ्यांमध्ये इथे आपल्याला मिळतील.
नवरदेवासाठी लागणारी टिकली आहे, त्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहेत. हे मळवट पूर्वी भरायचे, आताही काहींकडे पद्धत आहे, तर त्याप्रमाणे पण डिझाईन आहेत आपल्याकडे.
हो.
टाटाभोवतीच्या रांगोळ्या आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन चार डिझाईन मिळतील.
हम्म हम्म अच्छा,
हे बघा, तुम्ही बघू शकता मोत्यांच्या अशा छान डिझाईन आहेत.
बरोबर. मोत्यांच्या डिझाईनच्या या ताटाभोवतीच्या रांगोळ्या, यातही हो भरपूर कलर आणि व्हरायटी.
त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत.
साधारण किंमत काय यांची सुरुवात?
साधारण ते एकशे पन्नास पासून स्टार्टिंग आहेत.
एकशे पन्नास पासून. आणि सगळे डिझाईन वेगवेगळे आहेत मुख्य म्हणजे.
नाजूक मोत्यांच्या वगैरे पण आहेत.
हो बरोबर. हा सुद्धा अतिशय सुंदर असा नाजूक मोत्यांचा प्रकार आहे.
फलवरांसाठी बिंदी सेट पण आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये तुम्ही डझननी घेऊ शकता किंवा मग सिंगल पाहिजे तर सिंगलही घेऊ शकता.
बरोबर. हा हा अच्छा.
तिची ज्वेलरी आहे, हळदी, बेबी शॉवर किंवा मेहंदीसाठी तुम्ही वापरू शकता.
हा हा अरे वा, <laughs> खूपच छान. यांची काय सुरुवात आहे प्राइस?
त्याच्यामध्ये पण भरपूर सेट आहेत. त्याची दोनशे पन्नास पासून सेट आहेत बघा.
हो, दोनशे पन्नास पासून सेट आहेत आणि त्यातही भरपूर व्हरायटी आहे.
मग तुम्ही जशा व्हरायटी घेताल तसे त्यांचे रेट वाढत जातात.
हो, आणि फुलं पण नाजूक आहे, असं बटबटीत असा प्रकार काही नाही.
बघा, ह्याच्यामध्ये हे हेवी रेंजचे जातात, ते हे सातशे पन्नास पर्यंत बसतात.
हा तर हो. अच्छा, खूप सुंदर हे पण.
त्यांचे बटवे आहेत, काहींना भरलेले हवे असतात किंवा रिकामे, दोन्ही पाऊच आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म हम्म हो. अच्छा, मस्त.
हे रिकामे घेतले तर तुम्हाला शंभरला शंभर आहेत, भरलेले घेतले तर दीडशे रुपयाला शंभर आहेत.
अच्छा, बरोबर. हा हा, त्यातही भरपूर रंग आहेत.
साडी कव्हर्स पण आहेत.
आणि हे ज्वेलरी बॉक्स हे सुद्धा आपण रिटर्न गिफ्ट म्हणून छोट्या मोठ्या फंक्शनला देऊ शकतो.
हम्म हो, देऊ शकतो.
हे सुद्धा रिटर्न गिफ्टसाठी खूप सुंदर आहेत साडी कव्हर.
ओटीसाठी नव बटवा बटवा आहे.
अच्छा, ओटीसाठी बटवा पण आहे.
अंतरपाट आहे. अंतरपाट आपल्याकडे सिल्कचे आहेत.
अच्छा, हा अंतरपाट आहे ना?
हम्म त्याच्यामध्ये तीन डिझाईन आहे. एक गणपती आहे, डोली आहे, कलश आहे आणि एक राम सीताचं पण आहे आपल्याकडे.
अच्छा, अरे वा. अच्छा. अच्छा, यांच्या काय किमती साधारण?
अं, हे पाचशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे, कारण प्युअर सिल्क मध्ये आहे.
पाचशे पासून. हो.
कॉटनचे तुम्हाला अडीचशे पासून अवेलेबल होतील.
अच्छा.
ताटावरचे रुमाल पण आहेत आपल्याकडे.
हम्म हम्म.
साधे लोकरीचे विणलेले पण आहेत.
हम्म.
शंभर दीडशे पासून स्टार्ट होतात.
अच्छा.
तोरणांचे पण भरपूर प्रकार बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म हम्म.
तोरणांमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. साधे लोकरीचे पण आहेत विणलेले आणि फॅन्सी आता जशी नवीन लोकर येते त्या पद्धतीचे पण आहेत.
हा हा हा. हो हो, बरोबर बरोबर, खूप सुंदर.
साधारण हे दोनशे दोनशे पन्नास पासून स्टार्ट आहेत.
अच्छा, आणि यातही भरपूर रंग आणि व्हरायटी आहे.
हो, कलर.
खूप छान.
हे ते ज्वेलरी बॉक्स आहेत छोटे छोटे.
अच्छा, हो का, बरं बरं. हे रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही बर्थडेला वगैरे देऊ शकतात.
हा,
इथे काही टेडी बिअर आहेत, डॉल आहे, गुड्डा आहे. खूप छान व्हरायटी सगळी.
टोपल्यांचे तुम्ही बघू शकता प्रकार. पंचवीस रुपयापासून टोपली आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
ते साडेपाचशे रुपयापर्यंत तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळतील.
अरे वा, ही पण बघा किती सुंदर केलेली आहे. पूर्ण आरसे मिरर वर्क आहे साईडने, म्हणजे दिसणार साईडचा भाग तर तो इतका डेकोरेटिव्ह केलेला आहे साईडचा भाग. अतिशय सुंदर व्हरायटी आहे सगळी. टोपल्यांची रेंज काय सुरू होते साधारण?
पंचवीस रुपयापासून आपल्याकडे टोपली आहे
अच्छा, हे सुद्धा स्क्वेअर मध्ये सुद्धा तुम्हाला टोपल्या इथे अवेलेबल आहेत सगळ्या.
आणि तुम्ही अजून डझन मध्ये घेतले तर त्याचे भाव अजून कमी होतात. इथे
इथे पण विथ कव्हर आहे या टोपल्या.
हे तुम्ही ज्वेलरी बॉक्स किंवा मेकअप बॉक्स साठी पण युज करू शकता.
बरोबर. हो.
हे चॉकलेट ड्रायफ्रूट साठी पण तुम्हाला उपयोगाला येतील. छोट्या साईज पासून अगदी अवेलेबल आहे.
हा हा.
हे एटी रुपीज पासून स्टार्ट आहे.
अच्छा, यातही बरीच व्हरायटी आणि शेप सुद्धा बरेच आहेत.
ह्यातही बरीच साईज आहे.
लहान मोठ्यांपासून सगळे प्रकार आहेत. खूपच सुंदर.
हँडलच्या पण आहे. तुम्हाला जर हँडल हवा असेल तर तुम्हाला हँडल्सच्या पण मिळतील.
अरे वा, हा हा हा, खूपच छान. हे सुद्धा बघा, परडी किती सुंदर आहे ही.
हम्म
ही सुद्धा एकदम छान आहे. खूपच मस्त. सगळी व्हरायटी खूप छान आणि भरपूर व्हरायटी आहे. बघा इथे तुम्ही बघू शकता, बरेच कलर कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय सुंदर वापरले. डिसेंट लुक आहे प्रत्येक टोपलीचा, प्रत्येक परडीचा डिसेंट लुक आहे.
हे साखरपुड्यासाठी लागणारे कोण आहेत. त्याला साखरपुडा कोण म्हणतात.
हम्म हम्म. अच्छा.
तुम्ही साखर, पेढे किंवा खडी साखर भरून देऊ शकता.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला आणि साईज अवेलेबल आहेत.
अच्छा.
हे नवरीसाठी लागणारा मेकअप बॉक्स आहे.
आहा, किती छान मस्त पॅक करून ठेवलेला आहे. खूपच सुंदर. आपल्याला काहीच करायची गरज नाही जर एकदा इथे आलो आपण तर.
हम्म हे रिंग प्लॅटर्स आहेत. त्याच्यामध्ये पण तुम्हाला मी व्हरायटी दाखवते अजून.
वा वा. हा हा हा. ही पण आहे बरीच व्हरायटी इथे.
खूप छान. हे परडीमध्ये केलेलं आहे.
हम्म हे सूप दुर्डी, ते लग्नामध्ये मुलीला सूप दुर्डी दिली जाते, तर हे फायबरचे आहेत आणि डेकोरेटिव्ह आहेत.
हो. अच्छा. हा, म्हणजे नंतर जरी आपण आजकाल वापरत नाही तर आपण शो पीस म्हणूनही याचा उपयोग करू शकतो.
हो, वापरू शकता.
यातही बरीच डिझाईन आणि बरेच रंग अवेलेबल आहेत. खूप छान.
चौरंगपाट आहे. मुलीला जरी तुम्ही काही रुखवत नाही दिला तरी पण आपण चौरंगपाट हा मान असतो म्हणून आपण दिलं देतो. तर ह्याच्यामध्ये एक चौरंग आणि दोन पाटचा पूर्ण सेट येतो.
बरोबर.
तर हा एक हजार पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा. अरे वा. आणि
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर अवेलेबल मिळते. जे नवीन आलेले आहेत मीना वर्क, कॉपर वर्क, त्याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळतील.
हम्म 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 हम्म. बरोबर. हो, हेही खूप सुंदर आहे चौरंगपाटचा सेट. हा इथे लहान साईज मध्ये आहे.
हा कॉपर वर्किंग आहे आणि वरती फायबरची ग्लास आहे.
अच्छा. अरे वा, खूप सुंदर येतो.
गोल्डनचा यावर्षी नवीन आलेला पीस आहे.
हो का? अरे वा. आणि हा सिल्वर मध्ये. या गोल्डन आणि सिल्वर यांची काय प्राइस रेंज आहे साधारण?
हे दोन हजार पासून स्टार्ट आहेत.
अच्छा, सर्व प्राइसही अतिशय रिझनेबल आहेत. हाही बघा, मीना वर्कचा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर याच्यावरती काम आहे.
हे पण त्याच प्रकारचे आहेत. आपल्याकडे सगळे पत्रा वर्किंगचे आहेत, फॉईल पेपर वगैरे लावलेला आपण ठेवत नाही.
हम्म हम्म.
हा शिसमचा चौरंग आहे, हा तुम्ही स्टूल म्हणून पण वापरू शकता, पूजेसाठी तुम्हाला उपयोगाला येईल.
हम्म हम्म हम्म. केले.
त्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण अवेलेबल आहेत.
अच्छा, आपलं ऑनलाईन पण देतात का सगळ्या वस्तू?
हो, आपण ऑनलाईन पण करतो.
ऑनलाईन पण देतो. बरं, त्यासाठी काही लिंक वगैरे काही असते का?
नाही, म्हणजे तुम्ही तुम्हाला चॉईस करावा लागेल आणि मग तुम्हाला कुरिअर करून आम्ही पाठवू देऊ शकतो.
हा हा. अच्छा, ठीक आहे, चालेल. आपण त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकू, म्हणजे सबस्क्रायबर्सला ते मिळेल.
चालेल चालेल. ह्या पण बास्केट आहेत बेबी शॉवरसाठी किंवा एकत्र फ्रुट्स जे देतात त्याच्यासाठी पण या बास्केट छान आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
आणि ह्या जे हे जे ट्रे आहेत ते ज्वेलरीसाठी किंवा तुम्ही चॉकलेट्स काही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्याच्यामध्ये पॅक करू शकता.
हम्म हम्म हम्म. हो, म्हणजे सजावटीसाठी पण अगदी छान आणि नंतर तुम्ही वापरायला पण वापरू शकता.
हम्म हे छोटे बाउल अगदी तीस रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, खूप छान.
तीस, एकशे पन्नास, तुम्ही जे साईज घेताल त्यावर त्याची प्राइस डिपेंड आहे.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. बरोबर. हे सुद्धा किती सुंदर व्हरायटी आहे म्हणजे हे.
हम्म हे बाराशे रुपये डझन बसतील तुम्हाला आणि आपली क्वालिटी वगैरे पण चांगली आहे, त्याच्यामुळे हम्म तुम्हाला हेवी एक दीड किलो पर्यंत वजन पेलवेल असं.
अच्छा, हो का? खूप छान. हो बरोबर, सगळं मजबूत आहेत सगळ्या वस्तू, म्हणजे तुम्ही हात लावून. हा हा हा, बरोबर. खूपच सुंदर व्हरायटी आहे बघा सगळी. आणि लहान मोठ्या सर्व साईज, भरपूर डिझाईन इथे अवेलेबल आहेत.
हे ट्रेस पण तुम्हाला बघू शकता, हे साठ रुपयापासून आपल्याकडे आहेत.
हम्म हम्म.
साठ, शंभर, तुम्ही जशी क्वांटिटी घेताल तसं तुम्हाला अजून प्राइस कमी केले जातील.
हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर. खूपच सुंदर बघा ट्रेची व्हरायटी आहे, अतिशय सुंदर. लहान मोठी साईज, ही पण बघा केवढी मोठी साईज आहे. तुम्हाला जी हवी ती साईज मिळेल. हे वेगळ्या व्हरायटीचे आहेत थोडे.
हम्म हे साडी ट्रे आहेत, नवरदेवाचा पोशाख किंवा साडी घेण्यासाठी म्हणजे साडी पॅक करण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकता.
अच्छा. हा हा. बरोबर. आणि त्यामुळे साईडला त्यांनी सगळं असं छान सजवून दिलेलं आहे, जेणेकरून मध्ये आपण साडी ठेवली तर साईडच्या ज्या बॉर्डर आहे त्या अगदी उठून दिसतील.
विथ नेट पण आहे, फक्त भराय साडी घालायची आहे असं पॅक करू शकता तुम्ही.
हा हा हा. साडी ठेवायची आणि पॅक करायचं. खूप सुंदर.
भरपूर साईज पण आहेत, कलर्स पण अवेलेबल.
हा. यांची प्राइस रेंज काय आहे साधारण?
दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग.
हाही बघा गुलाबाचं किती सुंदर यांनी साईडला डिझाईन केलेलं आहे. हे ड्रायफ्रूट बॉक्स आहेत.
दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहेत आणि आणि तुम्ही जर फायबरचं घेतले तर साधारण शंभर रुपयापासून स्टार्ट होतात.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
ह्या पितळीच्या तारांपासून बनवलेल्या परड्या आहेत, साधारण तीनशे पन्नास पासून प्राइस चालू होते.
अच्छा. अच्छा, या पितळीच्या तारांपासून बनवलेलं आहे बघा, म्हणजे हे मजबूत असतील.
हो
हो, अतिशय बघा वजनाला सुद्धा खूप व्यवस्थित आहे, हेवी आहे वजन सुद्धा, म्हणजे लाईफ टाईम तुमचं वस्तू होणार ही घेतली तर.
हो मजबूत आहेत.
यांची काय सुरुवात आहे?
तीनशे पन्नास पासून स्टार्टिंग विथ हँडल.
अच्छा, खूपच सुंदर, विथ हँडल, बरोबर, मस्त.
रिंग सेरेमनीसाठी तुम्हाला जे म्हटलं तर भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडं, तर दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
हो हो हो.
हे जे तुम्ही बघताय ओव्हल हार्ट शेप मध्ये आणि गोल शेप मध्ये, हे सगळे तुम्हाला पाचशे पन्नास पासून आहेत.
अच्छा. हा हा हा. अच्छा, खूपच छान व्हरायटी ही पण, आणि प्रत्येक डिझाईन वेगळं आहे. खूपच छान, मस्त.
हे पण मोठी सायकल आहे, ह्याच्यामध्ये लाईट्स वगैरे लागते.
हा हा.
ह्याची प्राइस पंधराशे रुपये.
अच्छा. होय.
हळदी आणि मेहंदीसाठी लागणारं बोर्ड्स आहेत आपल्याकडे, ते पण वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
थर्माकोल, फायबर सगळ्या प्रकारचे.
हम्म हम्म. हम्म, मस्त, खूप छान. आणि प्रत्येक याच्यावरती एक तुम्ही लिहिलं आहे की काय एक मॅटर आहे इथे, शादी वाला घर, हल्दी, असे वेगवेगळे प्रत्येकावरती काहीतरी लिहिलेलं आहे.
शादीवाला घर आहे, ह्याची प्राइस शंभर दीडशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, हे मेहंदीचा एक बोर्ड बघू शकतो, खूप छान. आणि हे नुसतं हल्दी म्हणून एक मोठं नाव सुद्धा इथे लिहिलेलं आहे, तेही आपण घेऊ शकतो डेकोरेटिव्ह साठी. हेही बघा, केळवण, शादी का घर असेही बोर्ड इथे आहेत.
उरलीच्या पण आपल्याकडे वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि साईज पण अवेलेबल आहेत.
हम्म हम्म.
अगदी शंभर रुपयापासून उरली आपल्याकडे, सहा दिव्यांची, अकरा दिव्यांची.
हम्म हम्म. अच्छा.
हे छप्पन्न भोगचं ताट आहे जे आपण नैवेद्य दाखवू शकतो.
हा हा हा.
छप्पन्न भोग तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
अरे वा, खूपच सुंदर. <chuckles>
ह्या पण पितळीच्या तारांपासून बनवलेल्या बास्केट आहेत.
हा हा हा. मस्त, खूप छान. हा प्रकार अगदी वेगळा आहे आणि युनिक आहे, म्हणजे कुठे हा दिसणार नाही तुम्हाला.
हम्म ह्या पण सगळ्या पितळच्या ह्याच्यापासून बनवलेल्या पराती आहेत.
अच्छा.
ह्याच्यामध्ये सगळे फ्रुट्स तुम्ही एकत्र करून पॅक करू शकता.
हम्म हम्म. हो, आणि बघू शकतो आपण की एक अतिशय वेगळी व्हरायटी, वजनाला जड आणि खूप सुंदर आणि युनिक प्रकार आहे. आजकाल फॅशन पण आहे थोडंसं जुनं आणि नवं एकत्र करण्याची, तेही यातून साध्य होणार आहे नक्कीच.
हम्म फ्लॉवर पॉट पण आपलं घर सजवण्यासाठी किंवा लग्नाच्या रुखवतात पण दिले जातात. तर साधारण दोनशे पन्नास पासून आपल्याकडे फ्लॉवर्स विथ पॉट अवेलेबल आहेत.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, अगदी म्हणजे वेगळ्या कंट्रीजची फुलं, फ्लॉवर पॉट पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा हा हो, बरोबर. बरीच व्हरायटी आहे इथे सुद्धा, लहान मोठे लहान मोठ्या सगळे फ्लॉवर पॉट आहेत. हा सुद्धा खूप सुंदर दिसतोय रेड कलर मध्ये.
खूप छान.
लाकडी झुले आहेत, म्हणजे अगदी कृष्ण जन्मासाठी आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे श्रीकृष्ण दिला जातो, तर त्याच्यामध्ये सुद्धा जन्मोत्सवासाठी साजरा करण्यासाठी हे झुले आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर, खूप छान.
त्याच्यामध्ये हे सागवानचे आहेत, लाकडी आहेत आणि हे शिसमचे आहेत.
हा हा हा. अच्छा, हे शिसमचे खूप सुंदर दिसतात.
हम्म शिसमचे साधारण एक हजार पासून सुरुवात होते आणि साधी लाकडी झुले असतात ते एकशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, खूपच छान. अरे वा, खूपच छान. आणि हे?
हे उरलीचाच एक प्रकार आहे, पण असं हत्ती म्हणजे डेकोरेट केलेलं आहे की हत्ती घेऊन चाललाय ते.
हम्म. अच्छा, घेऊन चाललाय. खूप छान. आणि इथे बैलगाड्यांचे काही?
इथं सगळ्या सागवानी बैलगाड्यांचे प्रकार आहेत.
हो का? अरे वा.
ह्याची बैल तुम्ही बघू शकता, फायबरची आहेत.
हा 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 हा.
ही बैल फायबरची आहेत, अनब्रेकेबल आणि वॉशेबल आहेत.
अच्छा, खूप छान.
अगदी रिअल बैलांचा लुक येतो त्याला पूर्ण.
हो हो, बरोबर.
ह्या हजार रुपयापासून स्टार्टिंग आहेत.
अच्छा.
हे शिवकालीन पूर्वी बलुतेदार असायचे, हे सगळे त्याचे वेगवेगळे काम करणारी लोक आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हे पण आपण रुखवंतामध्ये ठेवू शकतो आणि अतिशय डेकोरेटिव्ह म्हणतात ना, हौसेला मोल नाही, ते इथे येऊन नक्कीच कळतंय मला.
हो, वारकरी सेट आहे
हो, हा बघा वारकरी सेट, खूपच छान.
आणि पूर्ण फायबरचा आहे आपल्याकडे. हे सुपारी आणि अक्रोड पासून बनवलेल्या वस्तू आहेत.
अच्छा.
मुंजीसाठी आणि लग्नासाठी पण दोन्ही म्हणजे वापरता येतात.
हा हा. हम्म हम्म.
तुम्ही बघू शकता इथं भिक्षावळ आहे, वाजंत्री आहेत, अंतरपाट आहे, होम हवन चाललंय
हा हा. वा वा, सुंदर. हो, इथेही वाजंत्री वाजवतायत. इकडेही तोच सेट आहे वाजंत्रीचा.
इकडे अंतरपाट.
इकडे मातृभोजन आहे बघा चाललंय. हा अंतरपाटाचा एक सेट आहे. इथे बघा मातृभोजनचा हा पण एक सेट आहे. भिक्षावळ आहे मोंजीसाठी.
हे मंदिर आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर सजवलेलं असं घेऊ शकतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
वरती स्वामींचे झाड आहेत, त्याच्यामध्ये पण साईज आहेत.
हा हा हा.
तुम्ही कोणतीही मूर्ती ठेवू शकता, त्याच्यामध्ये लाईट, म्युझिक सगळं आहे.
बरोबर. हो, खूप सुंदर.
अगदी अडीचशे पासून झाड अवेलेबल आहे आपल्याकडे.
हो ना, खूप छान.
आणि हे सगळे ह्याचे आहेत, बेबी शॉवर, हे अन्न अन्नप्राशन,
बरोबर. हा
हे सगळे क्रॉप्स आहेत.
हा हा. खूप छान, मस्त.
आता संक्रांतीच्या वाणासाठी भरपूर विकले गेले. हे दोनशे चाळीस रुपये डझन पासून होते आपल्याकडे.
हो.
मंदिरं आहेत शिसमचे.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण मूर्ती आहेत आणि शिसमचे छोटे मंदिर पण आहेत, मोठे मंदिर पण आहेत. खूप छान. तिथे मागे बाळकृष्ण आपण बघू शकतो, राधाकृष्ण पण आहेत.
हा साखरेचा रुखवत आहे.
हम्म हम्म.
हा साधारण सतरा वस्तूंचा एकत्र केलेला सेट आहे.
अच्छा. आणि अच्छा, आणि सगळ्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये.
एक हजार याची प्राइस आहे. हो, त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू आहेत.
हम्म हम्म. हे
हे लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या थीम आहेत. वटपौर्णिमा जे सण आपण दाखवतो,
हो हो बरोबर. जाताही ठेवलेलं आहे इथेही मागे बघा.
ह्या बेबी शॉवरच्या सगळ्या थीम आहेत.
अच्छा, खूप छान, मस्तच आहे सगळ्या वस्तू. हे मोठी साईज मध्ये आहे पुन्हा, अतिशय सुंदर.
हो,
<laughs>
आणि लग्नासाठी जी थीम बघताय तर ती अगदी मुलीचा जन्म झाल्यापासून तिचा पूर्ण जीवन प्रवास तिच्या लग्नाच्या रुखवतात मांडला जातो.
हा हा अच्छा, म्हणजे हा इथून इथून सुरुवात ना?
हो, इथून स्टार्ट आहे,
हा, इथून स्टार्ट बघा वरती.
इथून इथून हे मुलीचा जन्म, मुलीचा जन्म आहे, त्याच्यानंतर तिचं बारसं होतं, मग ती शाळेत जायला लागते, खेळ आहेत तिचे बालपणीचे, कॉलेज, त्याच्यानंतर तिचा कांदा पोहे बघण्याचा कार्यक्रम आहे.
हा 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 अच्छा. हा हा
हे
हा हा मग डोहाळ जेवण.
बघ इथे,
अच्छा, इकडे कांदा पोहे का? हा
मग कांदा पोह्याचा कार्यक्रम आहे.
हा
त्याच्यानंतर मग साखरपुडा आहे, साखरपुडा समारंभ बघू शकता.
हा इथून.
अशा सगळ्या व्यवस्थित म्हणजे सगळ्या थीम तुम्ही बघू शकता, त्याच्याप्रमाणे तिचा जीवन प्रवास दाखवलेला आहे.
हा बरोबर. हा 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 खूपच छान.
सप्तपदी आहे, पाठवणी आहे, कन्यादान समारंभ आहे, सुवासिनी पंगत आहे.
हो, वा वा.
जे लग्न ठरल्यानंतर जे गाण्याचे कार्यक्रम होतात त्यासाठी लागणारे हे जात दळणाऱ्या, सांडगे तोडणारी, जे आपल्या घरात कार्यक्रम केले जातात त्याची पूर्ण थीम तुम्हाला दाखवली जाते.
अरे वा. हा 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 बरोबर. हा हा हो हो. अच्छा, खूपच छान. हा, हे पण अगदी वेगळं मला इथे बघायला मिळालंय आणि नक्कीच आमच्या सर्व सबस्क्रायबर्सला सुद्धा हे आवडणार आहे. अतिशय सुंदर अशी ही थीम आहे बघा.
तुम्ही बघू शकता हे एकदम अगदी रिअल म्हणजे आपल्यासारखेच सिल्कच्या साड्या वापरून केलेलं आहे आणि हे सगळं हँडमेड आहे, त्याच्यामुळे त्यांची कॉस्ट तशी आहे.
हम्म हम्म. वा वा, खूप छान. हो ना, मस्त.
आठशे पन्नास पासून या थीम आपल्याकडे चालू होतात.
अच्छा.
ह्याच्यामध्ये साध्या पाहिजे तुम्हाला, साध्या पण मिळून जातील.
हा हा
ह्या तुम्हाला पाचशे पन्नास ला आहेत.
अच्छा,
ह्या लाकडी मुखवट्यांच्या आहेत.
बरोबर, मस्त.
जेवढं फिनिशिंग म्हणजे फिनिशिंग मध्ये फरक राहतो.
हो हो हो, ते तर आहेच. आणि ह्या थीम घेतल्या तरी आपल्याला नंतर त्या अ, शोभेच्या वस्तू म्हणूनही आपण ते ठेवू शकतो.
हो, गौरी गणपतीत पण तुम्ही डेकोरेट करू शकता.
बरोबर, खूप छान. इथे फुगडी घालताना आहे.
ह्याच्यामध्ये पीओपीच्या पण आहेत, त्या आपल्याकडे दोनशे पन्नास पासून आहे.
हो का, मस्त.
म्हणजे आपण सगळ्यामध्ये कुठली ना कुठली व्हरायटी ठेवलेली आहे.
हा हा
हे सगळ्या दोनशे पन्नास पासून थीम आहेत आपल्याकडे.
अच्छा, बघा या दोनशे पन्नास पासून पण थीम आहेत सगळ्या. यातही सगळी व्हरायटी तुम्हाला दिसते.
हे सगळ्या पारंपरिक पद्धतीचं गाण्याच्या कार्यक्रमासाठी किंवा लग्नात पण हे तुम्ही देऊ शकता.
हम्म हम्म
हे बघू शकता तुम्ही, दगडी आहे सगळं प्रॉपर. तर हे तीनशे पन्नास पासून आपल्याकडे सेट अवेलेबल आहे.
हम्म हम्म. अच्छा, हे जातं पण आहे बघा.
हा, मोठे जातं, त्याच्या किमती वेगळ्या आहेत. मग
अच्छा, खूपच छान. तुळशी वृंदावन पण आहे दगडीचं, मस्तच.
यामध्ये पीओपी पण ऑप्शन आहे, पण आता आमच्याकडे स्टॉक संपलाय थोडं, तर आता उखळ वगैरे तुम्हाला बघायला मिळेल.
हा हा बरोबर. हो, आणि लग्न सराई आहे त्यामुळे बरीच खरेदी सुरू आहे इथे. मी बघते मघाचपासून गर्दी पण आहे. आम्ही त्यात हे सगळं शूट करतोय. ही बघा पीओपी ची तुळस पण आहे.
हे बँगल बॉक्स आहे नवरीला दिलं जाणारा साखरपुड्यामध्ये.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये पण तुम्ही दोन रॉड्स घेऊ शकता, तीन रॉड्स घेऊ शकता.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये पण कलर आणि डिझाईन बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म हम्म. मस्त, खूप छान.
रंग पण आहेत बघा, गोल्डन आहे तो, तिथे तुम्हाला डिसेंट हवा तर तोही एक कलर आहे. हाही एक बघा डिसेंट लुकमध्ये अतिशय सुंदर.
हे सगळ्या वाणासाठी होत्या वस्तू.
अच्छा, हा, वाणासाठी पण, या वाणासाठी पण वापरू शकतो. आणि आता लग्न सराई आहे तर याच्यामध्ये आपण ओटी सुद्धा भरून
हा तुम्ही हो देऊ शकतो.
वर पक्षाला देऊ शकतो नक्कीच. नुसती ओटी देण्यापेक्षा जर यात दिलं तर ते अतिशय सुंदर दिसणार अजून. आणि ती खूप सारी व्हरायटी पण आहे इथे त्याच्यात.
सागवानी बैलगाड्यांमध्ये ही मोठी साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
हम्म.
त्याच्यावरती बसणारे हे फायबरचे बाई आणि माणूस दोघंही आपल्याकडे अवेलेबल आणि त्याच्यामध्ये दोन्ही साईज आहेत.
अच्छा अच्छा, खूप छान झालंय.
ह्या फिरणाऱ्या थीम्स आहेत
या फिरणाऱ्या थीम्स आहेत बघा, खूप छान, मस्त.
आणि आपल्याकडे कस्टमाइज पण करून दिलं जातं. तुम्हाला जी थीम हवी आहे ती तुम्ही सांगू शकता.
अच्छा, हा हा,
ह्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत आपल्याकडे, सगळ्या दगडी आणि म्हणजे हेवी वजनाला हेवी आहेत आणि अगदी तुटफूट वगैरे काही नाहीये.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये अडीचशे साडेतीनशे पासून आपल्याकडे या मूर्ती अवेलेबल आहेत.
हम्म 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 हम्म. मस्त, खूपच छान.
हे वाजंत्री सेट आहेत, त्या पण फायबरचे अनब्रेकेबल आहेत.
हा हा, अच्छा.
ही लाकडी खेळणी आहेत, अगदी ज्यांना थीम परवडत नसेल त्यांनी पण ही खेळणी घेऊन आपल्याकडे लूज बाहुल्या पण मिळतात.
हम्म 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 हम्म. हो हो
तर सगळ्या गिरायकांना म्हणजे ऑप्शनल आहेत. जर
हो, बरोबर. म्हणजे सगळ्या रेंज अवेलेबल आहेत आणि तेही कमी रेंजचं आहे, म्हणजे क्वालिटी नाही असं नाही, खूप सुंदर क्वालिटी आहे बघा कमी रेंज असून सुद्धा.
हम्म हे गौरी हार आहे, गौरी हार पूजला जातो काही काही लग्नांमध्ये, तर तुम्ही हे बघू शकता.
हा हा, हो हो, बरोबर.
एक उतरंड म्हणून पण वापरतात किंवा गौरी हार म्हणून पण.
हा हा, अच्छा.
हे केळीचं जेवणाचं पान आहे, जर कोणाला साखरेचा रुखवत नको असेल तर तुम्ही हेही ठेवू शकता.
हम्म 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 हम्म, बरोबर. याची काय रेंज आहे साधारण?
हे एकशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
एकशे पन्नास पासून स्टार्ट. इकडे वर फॅन्सी झुंबर सुद्धा बरीच व्हरायटी आहे झुंबरांची. इकडेही आहेत बघा, लहान मोठे सगळ्या प्रकारचे झुंबर आहेत. लहान मोठे सगळ्या प्रकारचे झुंबर आहेत. हा सुद्धा बघा मोठा साईज मध्ये एक झुंबर आहे. अतिशय सुंदर लुक येणार जर घराला सजवण्यासाठी ह्याचा वापर केला तर.
गायवासरू आहेत, मार्बल कोटिंगचं आहे, त्याच्यामध्ये पण साईज आहे.
हम्म हम्म हम्म.
पूर्वी खरं दिलं जायचं पण आता ते शक्य नाहीये म्हणून आपण लग्नामध्ये हे देतो.
हो हो, अच्छा, खूप छान. इथे मूर्त्या आहेत.
तुम्ही बघू शकता लग्नासाठी किंवा वास्तुशांतीसाठी आपल्या घराला दारण म्हणजे दाराला जे तोरण लावतात त्याच्या भरपूर व्हरायटीज आहे.
हम्म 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 हम्म
तुम्ही बघू शकता अगदी तीनशे पन्नास पासून एकशे पन्नास पासून ही तोरणं आहेत. त्याला तुम्हाला नारळ पण दिला जातो.
हम्म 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 हम्म.
लग्नासाठी लग्नासाठी जी तोरणं असतात त्याला शक्यतो नारळ बांधतात.
हो बरोबर.
तर तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही चॉईस करू शकता आणि नारळ लावू शकता.
नारळांची. हा हा.
लग्नासाठी लागणारं मुलीचं किंवा मुलाचं बडण जे असतं त्याचं सामान पण आपल्याकडे आहे.
हम्म हम्म
देवाचे बाशिंग अवेलेबल आहेत, त्याच्यासाठी खास तोरण आहेत. तर हे पण तोरण तुम्ही बघू शकता दोनशे पन्नास पासून आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हळदी कुंकू, गोमूत्र, त्याच्यानंतर गुलाबजल आहे, मेहंदीचे कोन आहेत, सुपारी, तुकडा सुपारी, हे सगळं साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा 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 हा, बरोबर. हम्म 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 हम्म.
नवरदेवाची कट्यार आहे.
हळदी कुंकाचे भरपूर प्रकार आहेत सुवासिनींसाठी देण्यासाठी.
मस्त. हो बरोबर.
हे तोरण साधारण आपल्याकडं एकशे पन्नास दोनशे पन्नास पासून बघू शकता.
हम्म हम्म.
भरपूर फॅन्सी व्हरायटीज आहेत, कलर आणि डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि तुम्हाला साईज पण जास्त हवी असेल तर त्या पण मिळतील.
अच्छा.
काहींना चार फुटाचे हवे असतात तर चार फुटाचे पण.
हो बरोबर. दाराची साईज मोठी असली की त्यानुसार तोरण सुद्धा मोठं लागतं. तर तसे सगळ्या साईज मध्ये सुद्धा इथे तोरण अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता भरपूर यांनी लावून ठेवलेली आहे डिस्प्लेला सुद्धा आणि यांच्याकडे पॅक मध्ये सुद्धा बरीच व्हरायटी अवेलेबल आहे. इथेही झुंबर आहे. खूप छान असे हे मडके आहेत सजवलेले डेकोरेटिव्ह.
हे कृष्ण हंडी आहे,
हम्म हम्म.
हे रुखवतात पण दिलं जातं किंवा अगदी जन्माष्टमीला पण हे युज केलं जातं.
बरोबर.
याच्यामध्ये बासरी आणि हंडी, ह्याच्यामध्ये भरपूर छान छान डिझाईन आहेत.
हा हा. अच्छा.
तुम्हाला दाखवते मी एक दोन डिझाईन.
हम्म हम्म. यालाही बघा छान डेकोरेट केलेलं आहे. खूप सुंदर. वा वा.
तुम्ही डिझाईन बघू शकता, भरपूर छान छान आहेत.
मस्त. शोभेच्या काही वस्तू आहेत इथे.
बघा ताई, ते पण दाखवा डिझाईन.
अरे वा, हा पण बघा तुम्ही हंडी सेट किती सुंदर आहे. पूर्ण डेकोरेटिव्ह केलेला आहे. खूपच छान.
रुखवतात किंवा घरी खाण्यासाठी पण आपल्याकडे लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या कुरडई पापडी आहे.
हम्म हम्म.
लग्नामध्ये शक्यतो रंगीत दिले जातात, त्या पद्धतीचे रंगीत कुरडई, रंगीत खिचे पापड, साबुदाणा पापडी, शेवयांचे फ्लेवर शेवई आहेत या, mango mango flavour, strawberry flavour, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गव्हाची शेवई पण आहे आपल्याकडे.
बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि बॉबिनचे विविध प्रकार आहेत, चिप्सचे विविध प्रकार आहेत.
अच्छा. हम्म हम्म. खूप छान.
या या सालपापडी आहेत तांदळाच्या बनवलेल्या.
सम हा हा. हा हा.
हे पेनचे खास बटाटा पापड आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर लग्नामध्ये जे डिस्को पापड वगैरे वापरले जातात छोटे कार्यक्रमासाठी, ते पण तुम्हाला किलोच्या प्रमाणे मिळतील.
हम्म हम्म हम्म. हो बरोबर. अच्छा. हे गुळ.
हे गुळाच्या ढेपा आहेत, मोदक पण आहेत आपल्याकडं, साईज नुसार बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा मोठा मोदक पण आहे.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. तर आजचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल सुनेत्रा व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.